चैत्र नवरात्री सर्व भाविकांमध्ये चैतन्याचे वातावरण निर्माण झाले आहे. भक्ती आणि श्रद्धेचा अनुपम संगम येथील प्राचीन माताजी देवस्थानवर दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या गर्दीवरून दिसत आहे. शहरातील मध्यवस्तीत असलेल्या पुरातन माताजी देवस्थानात चैत्र व आश्विन नवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यंदा चैत्र नवरात्र निमित्त विविध धार्मिक अनुष्ठानाचे आयोजन करण्यात आले असून भाविकांतर्फे नवसापोटी 201 अखंड दीपज्योत सतत 9 दिवसांपर्यंत लावण्यात आली आहे. सप्तमीला देवीचा कुंकुमाभिषेक करण्यात येईल. अष्टमीला होम हवन तर दिनांक 17ला बुधवार श्रीरामनवमीला महाप्रसादाने नवरात्री उत्सवाची सांगता होईल. मंदिर परिसरात महादेव, भैरवबाबा, शीतला माता आदींची देवालय असून मुख्य गर्भगृहात आदिशक्तीची संगमरवरी मूर्ती असून आजूबाजूला वैष्णवदेवींची झाकी तर एका बाजूला शंकराची पिंड देखावा म्हणून ठेवली आहे. दररोज सकाळी कन्याभोजनमध्ये शेकडो बालिकांना भोजन देण्यात येते, तर पहाटे होणाऱ्या मंगला आरतीला पंचक्रोशीतील शेकडो महिला भगिनी दूरदूरून चालत येऊन सहभागी होतात. आरतीनंतर गरबा दांडियाचे आयोजन यावेळी करण्यात येते. यामध्ये अनेक युवक, युवती, पुरुष, महिला गरबा दांडिया नृत्य करतात. उत्सवाच्या यशस्वीतेसाठी पुजारी पप्पू महाराजसह शेकडो भक्त परिश्रम घेत आहेत. AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.